आपण राज्याच्या राजकारणाचा जर इतिहास पाहिला तर आतापर्यंत अनेक बंड झाली, पक्ष फुटले, बऱ्याच नेते मंडळींनी मूळ पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला, तर दुसरीकडे हेच पक्ष हीच नेते मंडळी पुढे पुन्हा जुने वाद किंवा राजकीय घडामोडी विसरून एकत्र आल्याचंही पाहायला मिळालं. असंच काहीसं चित्र आजच्या घडीलाही राजकारणात पाहायला मिळतंय. राज्यात दोन मोठ्या पक्षांमध्ये बंड झालं. अनेक जुनी शिवसेना आणि जुन्या राष्ट्रवादीतील मातब्बर नेते मंडळी मूळ पक्षातून काढता पाय घेत सत्तेमध्ये विराजमान झाले. पण आता जे राष्ट्रवादीचे दोन गट पडलेत, म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, हे दोन्ही गट पुन्हा एकदा एकत्र येणार का अशा चर्चा रंगल्यात. कारण दिवसेंदिवस या दोन्ही गटातील जवळीक ही वाढत चालल्याचं पाहायला मिळत आहे. पण अशी नेमकी कोणती कारणं आहेत ज्यावरून या दोन्ही पक्षांमधली जवळीक वाढत चालल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपमुख्यमंत्री ajit pawar तसंच राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते जयंत पाटील यांच्यामध्ये काही दिवसांपूर्वी म्हणजेच शनिवारी सकाळी भेट झाली. या दोघांमध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याच्या बातम्या सुद्धा समोर आल्या. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या. दरम्यान वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी आम्ही एकत्रित आल्याचा खुलासा अजित पवारांनी केला. मात्र आता या सर्व घटनांमुळे आणि होणाऱ्या बैठकांमुळे चर्चा होतीये ती आता दोन्ही पक्षांमधील दुरावा कमी होत असल्याची. राज्यात दोन मोठे पक्ष फुटले, एक शिवसेना आणि दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून दोन गट झाले, पण अलीकडे होणाऱ्या बैठका, चर्चा, कार्यक्रमांना एका मंचावर येणं या काही घटना बघता दोन्ही पक्षांमध्ये दुरावा कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आत्ताच्या घडीला किंवा भविष्यात दोन्ही पक्ष एकत्र येतील की नाही याबाबत ठोसपणे सांगता येत नसलं तरी त्यांच्यातील जवळीक वाढत असल्याचं काही गोष्टींतून जाणवताना दिसतंय. पुण्यात काही दिवसांपूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची सत्तेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आणि पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar, sharad pawar, Dilip Walse Patil, Jayant Patil, Harshvardhan Patil, Balasaheb Thorat यांच्यासोबतच अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमासाठी मंचावर शरद पवारांच्या उजव्या बाजूला ajit pawar तर डाव्या बाजूला दिलीप वळसे पाटील अशी बैठक व्यवस्था करण्यात आलेली. मात्र अजित पवारांनी शरद पवारांच्या बाजूला बसण्याचं टाळलं अशा चर्चा सुरू झाल्या. sharad pawar आणि अजित पवारांमध्ये सहकार मंत्री बाबासाहेब पाटील बसले असंही दिसून आलं, तर अजित पवारांच्या शेजारी जयंत पाटील बसले होते. यावेळी अजित पवारांनी आणि जयंत पाटलांनी स्टेजवर हसत खेळत चर्चा केल्याचं पाहायला मिळालं. पक्ष फुटीनंतर एकमेकांवर दररोज आरोप प्रत्यारोप करणाऱ्या नेत्यांनी एकाच व्यासपीठावर येऊन एकदम हसत खेळत चर्चा केल्यानं राजकीय वर्तुळात त्यांच्यात काय बोलणं झालं असावं याबाबत तर्कवितर्क लावले गेले. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या या दोन्ही गटात जवळीक वाढत चालली असं म्हणण्यामागची काही कारणं सुद्धा आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे राज्यसभा सदस्यत्व रद्द करण्याची याचिका. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर आणि दोन्ही पवार हे वेगळे झाल्यानंतर अजित पवारांच्या पक्षाचे प्रफुल्ल पटेल यांचं राज्यसभा सदस्यत्व रद्द करावं अशी याचिका शरद पवारांच्या राष्ट्रवादीने राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्याकडे केली होती.
त्यावेळी वंदना चव्हाण आणि फौजिया खान यांचंही राज्यसभा सदस्यत्व रद्द करण्याची याचिका Ajit Pawar गटाकडूनही करण्यात आली. मात्र त्यानंतर याबाबत पुढे कोणतीही कारवाई करू नये असं पत्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी दिलं आणि त्या आधारावर दोन्ही याचिका धनखड यांनी निकाली काढल्या. दुसरं कारण म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जयंत पाटील आणि अजितदादांची झालेली भेट. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जयंत पाटील आणि अजितदादांच्या झालेल्या भेटीत ऊस शेतीमध्ये ए आय तंत्रज्ञानाच्या वापरासंबंधी चर्चा झाली असं सांगितलं गेलं. तिथे अन्य काही जणही उपस्थित होते. या भेटीत राजकीय चर्चा काहीही झाली नाही. या भेटीचे चुकीचे अर्थ काढू नयेत असं अजित पवारांनी म्हटलं. मात्र या बैठकीच्या निमित्ताने दोन्ही नेते किंबहुना राष्ट्रवादीचे दोन्ही गट जवळ येत असल्याचे स्पष्ट संकेत दिसून येत आहेत. तिसरं कारण म्हणजे एकमेकांबद्दल टाळण्यात येत असलेली टीका. विधिमंडळाच्या चालू अधिवेशनात दोन्ही पक्षांचे म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडीचे बडे नेते एकत्र दिसतात. इतर वेळेस एकमेकांवर टीका करणारे सत्ताधारी आणि विरोधी बाकावरील आमदार मंत्री एकमेकांसोबत विनोदवारे बोलताना दिसतात. यात छगन भुजबळ, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यातही संवाद होताना दिसतो. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये शिंदे सेना आणि उद्धव सेनेचे आमदार एकमेकांवर टोकाची टीका करतात. मात्र Ajit Pawar, Sharad Pawar गटाच्या आमदारांमध्ये हे सगळं कमी प्रमाणात दिसून येतंय. माध्यमांशी बोलताना सेनेच्या नेत्यांमध्ये जी कटुता दिसते ती राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये दिसत नाही. त्यामुळेच राष्ट्रवादीच्या दोन गटातील दुरावा आता कमी झाल्याचं जाणवतंय. पण तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये वाढत चाललेल्या जवळीकमुळे नवी राजकीय समीकरणं तयार होतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D मराठीला सबस्क्राईब करा.